Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पेरणी रोग नियंत्रणाबाबत जनजागृतीसाठी विशेष मोहीम राबवा, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे. खरीप हंगाम पूर्वतयारी आढावा बैठक, माती परीक्षण, पीक पेरणीविषयी होणार मार्गदर्शन. बोगस खते, बियाणे विक्री रोखण्यासाठी पथके स्थापन करण्याच्या सूचना. लातूर, दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस. शेतकऱ्यांना विविध पिकांच्या पेरणीची योग्य वेळ आणि पद्धत, त्या पिकांवर येणारे रोग आणि त्यानुषंगाने करावयाच्या प्रतिबंधात्मक उपाययोजना याविषयी सविस्तर माहिती देण्यासाठी कृषी विभागाने विशेष मोहीम राबविण्याच्या सूचना जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी आज येथे दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बैठक सभागृहात झालेल्या खरीप हंगाम पूर्वतयारी आढावा बैठकीत त्या बोलत होत्या. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर, लातूर शहर महानगरपालिका आयुक्त बाबासाहेब मनोहरे, सहाय्यक जिल्हाधिकारी नमन गोयल, निवासी उपजिल्हाधिकारी केशव नेटके, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आर टी जाधव, कृषी विद्यावेत्ता अरुण गुट्टे, कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर दिग्रसे सचिन, जिल्हा अग्रणी बँकेचे व्यवस्थापक प्रमोद शिंदे, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था संगमेश्वर बदनाळे, ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता बी आर शेलार, कृषी विकास अधिकारी एस सुले, सर्व उपविभागीय कृषी अधिकारी व सर्व तालुका कृषी अधिकारी यावेळी उपस्थिती होते.
शेतकऱ्यांवर दुबार पेरणीची वेळ येऊ नये यासाठी पुरेसा पाऊस झाल्यावरच पेरणी होणे आवश्यक आहे.
याविषयी कृषी विभागाने शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करावी, तसेच पीक पेरणीची योग्य पद्धत, बियाणांची निवड आणि पेरणीपूर्व प्रक्रिया, पेरणीच्या योग्य कालावधी आदी बाबींची माहिती शेतकऱ्यांना देण्यात यावी. जिल्ह्यात बोगस बियाणे आणि खते यांची विक्री होऊ नये यासाठी पथके स्थापन करून आवश्यक कार्यवाही करावी. तसेच पेरणीच्या प्रस्तावित क्षेत्राच्या प्रमाणात बियाणे, खते उपलब्ध करून देण्यासाठी सूक्ष्म नियोजन करावे, असे जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर घुगे यांनी सांगितले. सोयाबीनवर शंखी गोगलगाय, पिवळा मोझॅक आणि तूर पिकावर मर रोग येत असल्याचे गेल्या काही हंगामात दिसून आले आहे. या रोगांना प्रतिबंध करण्यासाठी शेतकऱ्यांनी काय करावे आणि काय करू नये याबाबत माहिती देणे आवश्यक आहे. कृषी विभागाने विविध माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून त्यांना आवश्यक उपाययोजना करण्याबाबत मार्गदर्शन करावे. जी आय मानांकन मिळालेल्या उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने कार्यवाही करावी, अशा सूचना जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर घुगे यांनी दिल्या. खरीप हंगामात सहा लाख एकोणसाठ हजार हेक्टरवर पेरणीचे नियोजन. यंदाच्या खरीप हंगामात सहा लाख एकोणसाठ हजार सातशे हेक्टरवर पेरणीचे नियोजन करण्यात आले आहे. यामध्ये सोयाबीन चार लाख नव्वद हजार हेक्टर, तूर पंचाहत्तर हजार हेक्टरवर आणि खरीप ज्वारी दहा हजार हेक्टरवर पेरणी होणे अपेक्षित आहे. याकरिता आवश्यक खते, बियाणे यांचे नियोजन करण्यात आले आहे. पूर्णांक वीस शतांश एप्रिलपर्यंत जिल्ह्यात सत्याहत्तर हजार मे तीनशे त्रेपन्न टन रासायनिक खते उपलब्ध झाली असल्याचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आर टी जाधव यांनी सांगितले. पिकांवरील रोगांच्या प्रतिबंधासाठी होणार जनजागृती. खरीप हंगामात सोयाबीन, तूर पिकांवर येणाऱ्या विविध रोगांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी कृषी विभागामार्फत जनजागृती करण्यात येणार आहे.
याकरिता तयार करण्यात आलेल्या भित्तीपत्रिकांचे प्रकाशन जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या हस्ते करण्यात आले. लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीन हे प्रमुख पीक असून सलग सोयाबीन न घेता सोयाबीन, तूर आंतरपीक तसेच तूर पिकाच्या सुधारित वाणाचा वापर करणे, शंखी गोगलगाईचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी उपाययोजना करणे, रुंद सारी वरंबा पद्धती, टोकन पद्धतीचा अवलंब करण्याबाबतचे नियोजन बैठकीत जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आर टी जाधव यांनी यांनी पीपीटीद्वारे सादरीकरण केले. कृषी उपसंचालक महेश क्षीरसागर यांनी आभार मानले.